नमस्कार. आदि शंकराचार्य विरचित श्री ललिता पंचरत्न स्तोत्र हे श्रीविद्या उपासकांच्यासाठी श्री ललिता देवीला जाणून घेण्यासाठी ही पहिली पायरी आहे असं म्हणता येईल. फक्त 6 श्लोकांचं हे स्तोत्र आहे, ज्याच्यामध्ये देवीच्या वरदायिनी रूपाचं वर्णन आहे. देवीचं एक नाव अरुणा असंही आहे, म्हणजे जिचा वर्ण हा उगवत्या सूर्यासारखा आहे म्हणून तिचं नाव अरुणा आहे आणि तो अत्यंत सुखद रक्तवर्णी आणि आपल्याला कार्यप्रवण करणारा असा हा वर्ण आहे. हा श्लोक किंवा हे स्तोत्र हे या अरुणा नावाचं विवेचन आहे. ही उपासना सुरू करताना काही एखाद दोन नियम आहेत जे पाळणं आवश्यक आहे, ते मी आपल्याला सांगते. सगळ्यात प्रथम म्हणजे या स्तोत्राचं आपण अनुष्ठान करायचं आहे, त्याचा संकल्प घ्यायचा आहे. म्हणजे काय, तर एक वेळ तुमची तुम्ही ठरवून घ्या. सकाळची असेल तर फारच उत्तम, कारण हे स्तोत्र हे देवीच्या अरुणा रूपाचं वर्णन आहे. सकाळी साधारण 6 ते 7:30 या दरम्यानचा कोणताही वेळ तुम्ही स्वतः निवडा, तुम्हाला जो सोयीस्कर असेल तो. तुम्ही जागा निवडा, तुम्हाला जी सोयीस्कर असेल ती. आणि नियमितपणे 15 दिवस त्याच एका जागी बसून हे स्तोत्र एकदाच, परत सांगते, केवळ एकदाच, पण अत्यंत भक्तिभावाने आणि अत्यंत निग्रहाने म्हणायचं आहे. 15 दिवस हे करायचं आहे आणि मग आपण याच्या पुढच्या पायरीवरती उपासनेच्या आपण जाणार आहोत. मी हे स्तोत्र आपल्यासाठी म्हणते आहे.